नमस्कार, मी तुमच्या आवडत्या सिरियलमधली अ, लक्ष्मी निवास या मालिकेमधली आरती. माझं नाव पायल पांडे आणि आत्ता आमच्याकडे इथे सिद्धू दादा आणि भावनाताईचं लग्न होतंय. मुळातच या फॅमिलीमध्ये मी नुकतीच आलेली आहे. अ, व्यंकीशी माझं लग्न झालंय आणि या फॅमिलीमध्ये एंटर केलंय आणि आल्या आल्या अशा काही सिच्युएशन झाल्या आणि त्याच्यातून अ, भावनाताईचं लग्न होतंय. तर हे जे पॉझिटिव्ह कॅरेक्टर्स आहेत सिरियलमधले, सो त्यांच्याशी जास्त रिलेट करणारी म, अ, करणारं माझं कॅरेक्टर आहे. तर खूप मजा येते की मला सगळ्यांशी मैत्री होती हळूहळू, ऑफ स्क्रीन पण आणि ऑन स्क्रीनसुद्धा. तर एक्साइटमेंट आहे. एकतर इतका मोठा सोहळा आमच्याकडे होतोय, भावनाताईचं लग्न होतंय, जे इतक्या दिवसांपासून रखडलेलं होतं. बऱ्याच अ, सगळा अ, बऱ्याच गोष्टी घडत होत्या. आत्ता सध्या तिच्या मनाविरुद्ध लग्न होतंय, पण बघूया आता पुढे हळूहळू तिचं मन बदलतं का, कसं होतंय, काय होतंय. पण मला म्हणजे ॲज अन आरती मला सिद्धूदादांबद्दल खूप प्रेम आहे, खूप आपुलकी आहे. म्हणजे सिद्धू इतका गोड आहे स्वभावाने आणि तो भावनावर प्रेम करतो आणि तेवढं मला कळतंय, कारण माझ्याही आयुष्यात प्रेम आलेलं आहे व्यंकीच्या रूपानं आणि मला माहिती आहे की खरं प्रेम कसं असतं. आणि एक आपण म्हणतो ना की प्रेमात मॅडनेस पाहिजे, म्हणजे अं, ठीक आहे सगळं सम समजूतदारपणा आहे, जबाबदारी आहे, सगळं आहे, पण तरी पण एक आपण म्हणतो ना की प्रेमात वेडं होऊन, खुळं होऊन, आंधळं होऊन प्रेम करता आलं पाहिजे माणसाला. तर ते सिद्धू करतोय आणि म्हणून मला म्हणजे म- आरतीला सिद्धू जास्त अ, छान वाटतोय आणि म्हणून ती भावनाला पण कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करते की Siddhu is the best for you.
अ, सध्या लक्ष्मी निवासमध्ये तो ट्रॅक जो झाला आहे, लग्नाचा ट्रॅक चेंज झालेला आहे, बरोबर?
Yes.
भावना आणि सिद्धूचं सध्या ट्रॅकिंग चालू आहे. तर ह्याच्यामध्ये दोन सिनियर ॲक्टर आहेत, जे तुषार दळवी बोला किंवा हर्षदा खानविलकर बोला, ह्यांच्यासोबत तुमचा कसा एक अ, संवाद साधला गेला आहे किंवा कसं तुमचं ऑन स्क्रीन शूट होतं किंवा बॅक स्टेजमध्ये काय कसं काय तुमचं तुमचं सेटवर मुलाखत किंवा इतर काही गोष्टी असतात, ते तुम्ही कसे हँडल करता?
आता ऑनस्क्रीन सांगायचं म्हटलं तर हर्षदाताई असतील किंवा अ, तुषार सर असतील, यांच्यासोबत आई वडिलांचंच फिलिंग येतं, कारण ज्या पद्धतीने त्यांची ॲक्टिंग आपण सगळेजण बघत आलेलोच आहोत, पण ज्या पद ज्या कन्व्हिक्शननी ते करतात तर खरोखर तो फील येतो की हे आई बाबा आहेत, म्हणजे खूप छान फिलिंग येतं. आणि ऑफस्क्रीन सुद्धा ते तसेच आहेत, म्हणजे एक अ, फक्त जरा आणखीन जॉली मूडचे आहेत, अ, मजा करतात खूप, अ, चेष्टा मस्करी सगळी छान मज्जा चालू असते. म्हणजे दोन्ही त्यांची रूपं बघायला मिळतात ऑनस्क्रीन ऑफस्क्रीन आणि त्यामुळं बऱ्याच गोष्टी शिकायला सुद्धा मिळतात त्यांच्याकडून. आणि आत्ता असं आहे की जरा भावनाच्या लग्नाच्या बाबतीत की भावनाताईच्या लग्नासाठी आई अजून खुश नाही आहेत किंवा बाबा तयार झालेले आहेत समजा, पण ते कसं होतंय यासाठी आरतीची धडपड की बाबा आईंना नको वाटतंय पण तिला कळतंय की नाही सिद्धू भावनासाठी योग्य पण आहे वगैरे वगैरे. तर ती छोटी छोटी अशी केमिस्ट्री हळूहळू पुढे जातीये, मजा येतेय.
आता एकंदरीत आपलं सिद्धू त्या सिद्धू आणि भावना यांचा जो ट्रॅक आहे, बरोबर, आणि त्याच्यामध्ये बाकीचे पण जे कलाकार आहेत, ती त्यांची आई बनलेली आहे वैद्य, पल्लवी वैद्य, त्यांच्या तुमचं कसं काय?
हो, पल्लूताई खरंच खूप गोड आहे. म्हणजे ती ती स्वतः इतकी म्हणजे ती पर्सनली म्हणजे ऑफस्क्रीन ती इतकी गोड आहे ना, आणि तिला हळूहळू असं तिचं जे कॅरेक्टर या सिरियलमध्ये आता ट्रॅक तिचा जो फिरतोय की एक आई आहे सिद्धूची ती, की आपलं लेकरू आहे, त्यामुळे त्यासाठी ती खूप जीवाचा म्हणजे तिला त्रास पण होतोय, तिला काही कळत नाहीये की मी आता काय करू. घरचं वातावरण, गाडे पाटलांचं वातावरण, त्यांच्या इथे इतकी वर्ष नांदलेली ती सून आहे, तर तिचं कॅरेक्टर खरंच छान प्रश्न आहे माझ्यासाठी, कारण मी बघतीये ना ऑनस्क्रीन तिला, तर ती खूप सुंदर न्याय देते तिच्या कॅरेक्टर्सना आणि शिकण्यासारखं आहे तिच्याकडून पण. पल्लूताई खरंच खूप म्हणजे कन्व्हिक्शननी करते. म्हणजे आता रिसेंटली सिद्धूला सिद्धूला मारणं असेल किंवा त्याच्यासाठी रडणं असेल की परत ये सिद्धू, आणि मग त्या ह्यानी म्हणजे ती ती मला नाही वाटत या कॅरेक्टर या सिरियलमध्ये तिचं कॅरेक्टर कम्प्लीट निगेटिव्ह आहे किंवा कम्प्लीट पॉझिटिव्ह आहे. ती मध्ये एक आई असते ना की जी मध्येच कुठेतरी अडखळलेली असते किंवा मध्येच तिला तिला कळत नाही की माझ्या लेकराची बाजू तर मला घ्यायची आहे, पण मग त्यामुळे तिला दुसरा समोरचा व्यक्ती चुकीचा वाटायला लागतो, असंही होतं. सो अशा ज्या शेड्स आहेत त्या खूप सुंदरपणे पार पडते ती. मी पल्लूताईला खूप त्या बाबतीत अप्रिशिएट करते की वा. <laughs>
वा वा, छान छान. आता एकंदरीत ही जी सिरियल जी आपली जी मालिका आहे ही एक तासाची आहे, बरोबर, आणि एक तासाचा भाग आणि अर्धा तासाचा भाग तर भरपूर डिफरन्स डिफरंट आहे.
बरोबर.
पण ह्याच्यासाठी शूटचा पण तेव्हा टायमिंग जास्त असतो, पण तुम्ही घरून कधी निघता, परत तुमचं टायमिंग कसं, तर ते कसं तुमचं गणित जुळून येतं?
हो. एकतर दोन दोन तीन तीन युनिट ॲट अ टाइम काम करतायत की इकडे जयन जान्हवीचं हाऊस तिथं शूट चालू आहे, परत लक्ष्मी निवासचं पण शूट शूट चालू आहे, आउटडोअर कुठेतरी चालू असतं, परत गाडे पाटलांचं शूट, असे वेगवेगळे युनिटवरती अहोरात्र लोक कामं करतायत. त्या तेव्हा कुठे हा एक तासाचा एपिसोड बाहेर येतो. आणि हा म्हणजे कधी कधी असं होतं की अगदी सकाळचा साडेसहाचा कॉल टाईम असतो, रात्री उशीरपर्यंत पॅकअप होतं. पण मग कधी कधी असं पण होतं की कलाकारांची थोडीशी थोडासा त्याही बाजूने विचार पण केला जातो की
एकंदरीत एक एकंदरीत तुम्ही जेव्हा घरातून निघता, तुमचं आता घर कुठे आहे आम्हाला माहिती आहे. आता आपल्या प्रेक्षकांना कळलं तर अतिउत्तम होतं. तुमची स्ट्रगलिंग दिसेल की तुम्ही किती वाजता निघता आणि किती वाजता म्हणजे असं.
<laughs> हो. मी मी आता मी खरं तर आधी अंधेरीत राहायचे, मग आता मी ठाण्यात घर घेतलं, कारण शक्य नाही आहे दुरून, एक तर पावसा पाण्याचे दिवस आहेत, त्यामुळे इथेच घर घेतलं सेटच्या जवळच.
हा.
त्यामुळे खूप लवकर उठावं लागत नाही, म्हणजे कॉल टाईमच्या आधी एक तासभर उठावं लागतं, अर्धा पाऊण तास आवरण्यात आणि यायला एक दहा मिनटं. सो तशा पद्धतीने आम्ही म्हणजे ऑलमोस्ट बरेच कलाकार आता हळूहळू इकडेच राहायला आले, कारण शेवटी कसं एक सिरियल म्हटलं की तुम्ही एक एका ड्युटीवर जाताय, रोज उठून तिथे जायचंय, त्या वेळेत पोहोचायचंय, कॉल टाईमवरती तुम्ही पोहोचला पाहिजे. तारंबळ तर नक्कीच उडते, झोप होत नाही बऱ्याचदा. आता तुम्ही हा जो आवाज ऐकताय, हे सगळं बाहेर जो धिंगाणा चालू आहे तो कोणाचा आहे लक्षात आलाय का तुमच्या? आमच्या सिद्धू दादाची वरात आलेली आहे, घोड्यावरून त्याची वरात आणली गेलेली आहे आणि आम्ही सगळे खूप धमाल करतोय बाहेर. आणि तेवढ्यात मी तुम्हाला हे सांगायला आली आहे फक्त. त्यामुळे आता मला निघावं लागेल, वरातीत जाऊन खूप नाचायचंय. तुम्ही येताय का? तुम्ही आम्हाला जॉईन करा, आपण तिकडे भेटूया. ओके.